सोबत आहे डॉक्टर सागर वजे. आपण भारतीय जनता पार्टी जिल्हा संयोजक, वैद्यकीय आघाडी, चंद्रपूर ग्रामीणमध्ये आहात. आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, आता हे निवडणुकीची लढत सुरू झालेली आहे, तर मला सांगा, हे वरोरा मतदारसंघातून कशा प्रकारची आपली पुढची रणनीती आहे, काय मुद्दे आहे आपले भारतीय जनता पार्टीचे, त्याबद्दल आपण सांगा.
वरोरा भद्रावती निर्वाचन क्षेत्र हे मूळतः मागील दहा वर्षापासून काँग्रेसकडे आहे आणि या निर्वाचन क्षेत्रात भारतीय जनता पार्टीने नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अडुसष्ट हजार मतं घेतलेले आहेत. जर तुम्ही लोकसभा इलेक्शन बघितलं तर या इलेक्शनमध्ये जी लढत होती ती सुधीर भाऊ आणि वहिनी यांच्यात थेट होती. या थेट लढतीमध्येही वरोरा भद्रावती निर्वाचन क्षेत्रात भारतीय जनता पार्टीने अडुसष्ट हजार इतकं मताधिक्य घेतलं. हे मताधिक्य माझ्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीचा मागच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीत जर तुम्ही बघितलं तर आमच्या उमेदवाराला इथे पंचावन्न हजार मतं मिळाले होते आणि तेरा हजार अधिक मते मिळालेली आहेत. याचा अर्थ भारतीय जनता पार्टीचा बेस इथे स्ट्रॉंग आहे. हा बेस स्ट्रॉंग असल्यामुळे येणाऱ्या विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही परत एकदा ही सीट भारतीय जनता पार्टीलाच मागणी करू आणि भारतीय जनता पार्टीतर्फे जोही उमेदवार पक्षश्रेष्ठी इथे देतील त्याच्या मागे भक्कमरित्या आम्ही उभं राहू आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून आणण्याचा आमचा पूर्ण पूर्ण प्रयत्न राहील.
आता हे जे भारतीय जनता पार्टीतर्फे बरीचशी योजना क्रियान्वित केलेली आहे, मुख्यमंत्री लाडकी योजना, हे जे सुरू आहे त्याचा इम्पॅक्ट किती पडणार महिलांवर आणि त्याच्या वोट रूपांतरित काय होणार त्याबद्दल सांगा.
आता देवेंद्रजींच्या माध्यमातून, एकनाथजी शिंदेच्या माध्यमातून आणि अजित पवार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आत्ता देण्यात आली. या योजनेद्वारे थेट पंधराशे रुपये परिवारातील तीन सदस्यांना, तीन महिलांना आम्ही डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये देतो आहे. या योजनेचा लाभ महिलांना तर होईलच आणि त्या दृष्टीने महिला महिलांचं सशक्तीकरण व्हायला याचा फार फायदा होईल आणि याचं वोट रूपी रूपांतर तर आम्हाला होईलच, पण आमची ही योजना काही दोन महिन्यासाठी किंवा तीन महिन्यासाठी नाही, तर आम्ही ही यापुढेही ही योजना अविरतपणे सुरू ठेवू आणि नुकत्याच झालेल्या इलेक्शनमध्ये मध्य प्रदेशमध्ये ही योजना फार योग्यरित्या राबवली गेली आणि त्याचा परिणाम तुम्हाला तिथल्या लोकसभेच्या रिझल्टमध्ये दिसला. तर मला असं वाटतं की ही एक चांगली पहल आहे जी भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आलेली आहे. त्याच सोबत अशा बऱ्याच, फक्त हीच एक योजना नाही तर अशा बऱ्याच योजना भारतीय जनता पार्टीतर्फे राबवण्यात आलेल्या आहे.
तुम्ही जर आधी बघितलं तर आधीच्या सरकारमध्ये संजय गांधी निराधार योजना आणि महात्मा फुले ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना या दोन व्यतिरिक्त कुठलीही योजना राबवल्या जात नव्हती. पण मोदींच्या काळामध्ये मागील दहा वर्षांमध्ये पंधरा तरी अशा योजना जीवनोप उपयोगी आहेत ज्या भारतीय जनता पार्टीने सातत्याने राबवल्या. या महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये पहिले फक्त दीड लाखापर्यंत उपचार केला जायचा आणि तेही फक्त पिवळ्या शिधापत्रिका ज्यांच्या होत्या त्यांनाच हा लाभ दिला जायचा. पण एकनाथजी शिंदेच्या मंडळामध्ये हा निर्णय घेण्यात आला की शिधापत्रिका कुठल्याही रंगाची असो, हा फायदा आम्ही शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही करणार आणि या सगळ्या लाभदायी योजनांचा फायदा निश्चितच महाराष्ट्रातील जनतेला होईल आणि त्याचा फायदा या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला निश्चितच होईल असं मला आत्मविश्वास आहे. पक्षाचं कामच नॅरेटिव्ह सेट करणं आहे. आजही तुम्ही त्यांचं नॅरेटिव्ह बघितलं तर ते म्हणतात की गव्हर्नमेंट काही तुमच्यावर उपकार करत नाहीये, टॅक्सच्या माध्यमाने जे पैसे घेतले आहे तेच तुम्हाला ते परत देतात आहे. पण मी त्यांना सांगू इच्छितो की याच्या आधी जेव्हा तुमचं सरकार इतके वर्ष होतं, तुम्हाला पण व्हॅट मिळत होता, तुम्ही या योजना का नाही राबवल्या? आता भारतीय जनता पार्टी ही योजना राबवते आहे, त्याच्यामुळे तुमच्या पोटात दुखतं आहे आणि तुम्ही म्हणता की हे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे, तर आमची ही नीती काही या दोन महिन्या किंवा तीन महिन्यासाठी नाही, तर पुढेही आमचीच सत्ता येणार आहे आणि पुढील पाच वर्ष सातत्याने आम्ही ही या योजना राबवू याची मी आपल्याला ग्वाही देतो. जिल्हाध्यक्ष ग्रामीण वैद्यकीय आघाडीचा असल्यामुळे मी या क्षेत्रामध्ये विविध मेडिकल कॅम्प्स घेतले. मागच्या वेळेस पण आम्ही इथे भारतीय जनता पार्टी आणि रोटरीच्या माध्यमातून कॅन्सर डिटेक्शन कॅम्प घेतला. त्यात दीडशे महिलांना आम्ही तपासणी केली आणि तीन महिला त्याच्यातनं पॉझिटिव्ह सापडल्या आम्हाला. त्यांचं आम्ही तिथेच थांबलो नाही तर पुढे सावंगी मेघे हॉस्पिटलला पाठवून त्यांची पूर्ण ट्रीटमेंट आम्ही तिथे केली. आमच्यासाठी या निर्वाचन क्षेत्रात हे काम काही आजपासून आम्ही करत नाही आहे किंवा ही लाडकी बहीण योजना आत्ता सुरू केल्यामुळे विरोध्यांच्या पोटात दुखणं साहजिक आहे. नाही, हे निश्चितच बरोबर आहे तुमचं की शेतकऱ्यांचं दुःख हे होतंच आणि त्याचाच रिझल्ट आपल्याला लोकसभेत दिसला. त्या अनुषंगानेच शेतकरी विमा असो किंवा त्यांना जो मिनिमम एम एस पी असो, जो भाव जो आहे तो देण्याचा पुरेपूर प्रयत्न मोदी गव्हर्नमेंट करते आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज एका डी ए पीच्या किंवा युरियाच्या बॅगवर त्याची एम आर पी ही बाराशे रुपये आहे आणि ती तुम्हाला दोनशे शहात्तर रुपयामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट भार भारतीय गव्हर्नमेंट देते आहे. ही सबसिडी शेवटी भरणारं सरकारच आहे आणि हा लाभही स्वस्तात जे काही त्यांना खतं पाणी देण्यात येत आहे ते भारतीय जनता पार्टीच्या गव्हर्नमेंटमधनंच देत आहे. तुम्ही त्याची जर आज एम आर पी बघितली तर ती बाराशे रुपये आहे आणि दोनशे शहात्तर रुपयात तुम्हाला ती युरियाची बॅग मिळते.
जर असं अशा फसव्या नॅरेटिव्हमुळे जर शेतकरी त्यात फसला तर हे आमचं दुर्दैव आहे. पक्ष या दृष्टीने पूर्ण कार्यरत आहे आणि या योजना या विधानसभेपर्यंत सुधीर भाऊंची एक सुंदर योजना होती पांदन रस्त्यांची, पाच हजार किलोमीटरचे पांदन रस्ते करून देण्याचं सुधीर भाऊंनी आव्हान केलं आहे आणि जिओ टॅगिंग मार्फत त्याच्यावर कामही सुरू झालेलं आहे. सुधीर भाऊंनी नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रती त्यांचा जो भाव आहे तो पॉझिटिव्हच आहे आणि मी निश्चितच सांगतो की आमच्या निर्वाचन क्षेत्रामध्ये सुधीर भाऊंच्या नेतृत्वात शेतकऱ्यांवर फार मोठं काम केलं जाणार आहे. नुकतंच त्यांनी नंदोरीजवळ काही जागा कॉटन सीड किंवा सोयाबीन सीडवर रिसर्च सेंटरसाठी आयोजित आखलेली आहे आणि तिथे तिची सुविधा लवकरच तयार होईल. मी शेतकऱ्यांना भारतीय जनता पार्टीतर्फे हे आश्वासन देतो की ही सरकार तुमच्या नेहमीच फायद्याचा विचार करणार आहे. तुम्हाला जे कापसाला आणि सोयाबीनला भाव अपेक्षित आहे ते देण्याचा देवेंद्रजी म्हणा, एकनाथजी म्हणा किंवा पवार साहेब म्हणा, अजित पवार साहेब म्हणा, हे पूर्ण प्रयत्न करतील आणि लवकरच तुम्हाला त्याचं फलित दिसेल. आता चंद्रपूर लोकसभा क्षेत्रामध्ये सहा विधानसभा क्षेत्र आहेत आणि सहा विधानसभा क्षेत्रामध्ये सुधीर भाऊंच्या नेतृत्वात या सहाही सीटा लढवण्याचा आम्ही प्रयत्न करू. मित्रपक्षांसोबत जे काही सीट्सचं डिव्हिजन होईल ते झाल्यानंतर त्याच्यावर नियोजन तर केल्याच जाईल, पण समजा जर वरोऱ्याची सीट भारतीय जनता पार्टीला देण्यात आली तर मला असं वाटतं की जे मताधिक्य अडुसष्ट हजाराचं या निर्वाचन क्षेत्रात मिळालं आहे परस्पर लढत असतानाही, त्यावरून तुम्ही समजू शकता की ही जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे आणि बूथ लेवलपासनं हे सूक्ष्म नियोजन करणं अत्यंत आवश्यक आहे. हे नियोजन करताना इथे विधानसभा प्रमुख रमेशजी राजूरकर यांना नेमणूक करण्यात आली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही प्रत्येक बूथ सशक्तीकरणाचं काम जरूर करू आणि शेवटच्या वोटर्सपर्यंत मोदीजींच्या योजना पोहोचवण्याचं काम आम्ही चालू ठेवू आणि या मोदीजींच्या हितकारी योजनाच आम्हाला महाराष्ट्र सरकारमध्ये आमचं सरकार स्थापन करण्याला निश्चितच मदत करतील. आणि आज आम्ही त्या दृष्टीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय मोठ्या प्रमाणात रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि या दोन महिन्यात त्याचं फलित आम्हाला नक्कीच मिळेल असं मला आश्वासन आहे.
बरीक आहे आपले मतदारसंघाचे, त्यांना आपलं काय थेट मेसेज राहणार, काय संदेश?
मला माझा माझं असं पर्सनल मत आहे की हे क्षेत्र ग्रामीण बहुल आणि शेती बहुल आहे, तर आपण पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर या एरियामध्ये सहकार क्षेत्रात दूध संकलन केंद्र असो, सोयाबीनवर काम करून त्याचं ऑइल असो, त्याची ढेप तयार करणं असो, सरकीची ढेप तयार करणं असो, कॉटन इंडस्ट्री या आम्ही इथे निश्चितच या वरोरा भद्रावती तहसीलमध्ये आणण्याचा प्रयत्न करू.
या वरोरा भद्रावती निर्वाचन क्षेत्रामध्ये तुम्ही जर हे बघितलं तर उष्णकटिबंधामध्ये आमचा एरिया येतो. तर सोलर एनर्जी ही एक अशी गोष्ट आहे की ज्यांनी आम्ही सोलर एनर्जी क्रिएट करूनही इथे उद्योग निर्मिती करू शकतो. एकच उद्योग व्होल्टासला सोलर एनर्जीचा इथे सुरू आहे, पण मला निश्चितच असं वाटतं की सोलर एनर्जीवर काम करण्यात यायला पाहिजे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर चंद्रपूरला सुधीर भाऊंच्या प्रयत्नात प्रयत्नातून टाटा कॅन्सर रुग्णालय तयार होत आहे. या भागामध्ये प्रदूषणामुळे होणारे दुष्परिणाम तर आम्हाला भोगावेच लागणार आहे. त्या झालेल्या दुष्परिणाम परिणामांवर उपाययोजना पण सुधीर भाऊ सातत्याने करत आलेले आहे. आता इथे ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यातली एक निप्पॉन डेंड्रो ही एक इंडस्ट्री बऱ्याच वर्षांपासून हा रखडलेला प्रश्न आहे. भद्रावतीजवळ त्यांना जागा अलॉट झालेली होती, पण ती अजूनही कार्यान्वित झालेली नाही. तर मला असं वाटतं की या निर्वाचन क्षेत्रात मोठे उद्योग आणण्यामध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टी प्रयत्नशील राहील आणि ते सुधीर भाऊ इथे निश्चित आणतील असं मला वाटतं.